धमकी मला पण येऊ दे. काय ऐकत नसन. काय करणार काय आता एवढ्या लवकर वर जाऊन? एवढा राग असतो का? अय, काय होतंय तुला? हा?
काय नाही होत.
असं कसं काय नाही होत? तू काय होतंय रे नेमकं? हा?
काय नाही होत मला.
सारखंच रुसायचं का?
हा मग नेलं का हो तुम्ही कधी मला फिरायला?
मग आता आणलंय की आता.
कुठं आणलं? मी तुम्हाला म्हणले होते ना मागच्याच महिन्यात आपण कोकणात जाऊ. हा हा म्हणे, 4 दिवसात लगेच नाही म्हणले.
आता जाऊ, एवढं काय तर तुझं आयुष्य संपलं का सगळं?
तुमचं ना असंच आहे काय मग. मला कुठं निघायचं म्हणलं ना तुमचं हे लई हे राहत आहे. मागच्या वेळेस पण आपण तुम्ही म्हणले आपण जाऊ गोव्याला जाऊ, गोव्याला जाऊ, निघालो लगेच तुमची बहीण टपकली मधी.
मग त्यांनी यावा का नाही?
यावा का नाही असं जाऊ, आपल्याला कुठं फिरायला जायचं असलं तो बरं तुमच्या घरचे येतात मधी.
आता कुठं कोण आला? आता आपण दोघंच आहेत, बघ बरं हाय की इकडं वर नाही खाली.
हे काय फिरायला आलो का आपण? देवाला आलोय म्हणून आलोय.
अबे फिरायलाच म्हणायचं, हेच एन्जॉय करायचं. आता गोव्याला देवी नाही, गोव्याची देवी.
गोव्याला
मग तुला नाही माहिती.
बरं आहे असं तुमचं थोडं काय बोलायला लागलं हसून टाळायचं.
बरं जाऊ दे ना, आता आलोच ना. तुझं हाय त्या समाधान नाही, तुला फक्त हाव पाहिजे कशाची पण.
मला नाही माहिती, मला नाही माहिती बघायचं, मला जायचंय फिरायला आणि मी कोकणात जाणारच. तुम्ही नेणार आहे का नाही?
आणि नाही म्हणलं कुठं जाणार तू?
हे तुमचं असं मग नका बोलू भाऊ माझ्यासोबत, जाऊ दे, जा जा घरी.
बरं बरं जाणार, जायचे जायचे.
खरंच का?
हा.
कुठे जायचं?
कोकणात.
फक्त कोकणातच?
मग आता कुठं जायचंय?
नुसतं कोकणात. मी म्हणलं का कोकणात का नुसतंच कोकणात? दुसरीकडे नाही का हो? तुम्ही मनाने विचार करा ना.
नाही ती
कधी नेलं का हो मला फिरायला? एक दिवस म्हणजे हा फिरायला जायचं, मग आवरलं कुठे घेऊन गेले?
नाही नाही आपलं
नुसतं गावात म्हणजे भाजीपाला घ्यायला. त्याला फिरणं म्हणतात का?
नाही नाही आपलं लग्न झालेलं 10 वर्ष झालंय आता. तुला काय फिरायचं नाही नेलं मी कुठं.
10 वर्षात. पण बाकीचे बघा, माझ्या मैत्रिणीचा नवरा आणि ते बघा ना किती लांब गेले होते, पॅरिसला गेले होते ते हनीमूनला. तुम्ही नेलं कुठं?
तुला लोकांचंच बरं पडतं र, जाय ना, गेलं तर गेलं तिकडं.
पण मला पण वाटतं माझ्या मैत्रिणी जाते म्हणलं मी पण जायला पाहिजे कुठंतरी फिरायला. तुम्ही तर कुठं नीती नाही काहीच नाही.
आता पॅरिसला जाऊन काय वेगळं काय होणार आहे का? जे आपण झालं घरात तेच होणार आहे, दुसरं काय होणार आहे?
पण मी एवढं लांब नव्हते म्हणले तुम्हाला, फक्त कोकणात म्हणले होते.
मग जाऊ की कोकणात, मी कुठं नाही म्हणतो. तुला कोकणात जायचं म्हणलं तर फरक तर कोकणात. मग जाऊ तिथं गेले, आधी इथून तर निघावं लागेल का नाही? हे जाऊ ना, घरातली काम आवरलं जाऊ.
मग करा ना प्लॅन, आपण जाऊ ना. हा लगेच घरातले काम, आता सगळं काम आवरलं ना. तिथे शेतात पाठीचा म्हणजे शेतातलं काम आवरलं का? ते आवरलं, आता लगेच आता कोणतं काम राहिलं?
मग आता जाऊ म्हणतोय, जाऊ पुढल्या आठवड्यात जाऊ. आता आता
पुढल्या आठवड्यात नाही, आपण उद्या जाऊ. उद्या
उद्या कसं होणार शक्य? तू एक काम करतोय, बापाकडून पैसे घे 50,000 एक हजार.
उद्याच जाऊ. लग्न तुमच्या सोबत केलंय, माझ्या बापासोबत नाही, हे विसरू नका तुम्ही. काय झालं का नुसतं बापाकडून आण, काय झालं का नुसतं बापाकडून आण.
अरे मग तू
तुम्ही कशाला लग्न केलं माझ्यासोबत मग?
तुला एवढा त्रास व्हायला काय झालं? आता उद्या कुठे येणार पैसे एवढं जायला? आणि मोकळं जायचं हात आली तिथं.
पैसे आहे ना तुमच्याकडे पैसे, तेवढ्या पैसे जाऊन येऊन होईन आपलं.
हा, तेवढ्या पैसे जाऊन तुला लय कळतं, तेवढ्या पैशात जाऊन येऊ.
न मग मला कळत, माझ्या मैत्रिणी सांगा मला सगळं.
हा, लय सांगत आहेत. त्या मैत्रिणी काम करते ते नसते सांगत तुला.
मग मी नाही काम करत का?
लय आता तो डोंगर उचलून जवळ आणलाय पार. लय काम करते.
म्हणजे आता डोंगरच आणायचा घरी तेव्हा काम झालं म्हणायचं का?
मग सांगत असं काय, तू सगळं तूच करीती, आम्ही फक्त बसून हरिटेल हरिटेल करतो.
हा, मग मीच करते. हा, मी सगळंच काम करते. बरं ते जाऊ दे, माझ्या डोक्याला नका हे लावू, तुम्ही जा बरं, जा वा वरती, मला नाही बोलायचं तुमच्यासोबत, जा.
नाही जायचं, चल. बरं जाऊ.
नाही, मला नाही काही नका हे असं खोटं बोलत आहे.
जाऊ के. जाऊ म्हणलं कळतं का नाही?
नाही, तुम्ही असं खोटं बोलता मला माहिती आहे. जा, मला बोलायचं पण नाही, जा वा बरं वरती.
जाऊ चल चल.
<laughs> आता आता नाही तर ओढून.
नाही, इकडे जाऊ चल.
काय नका, जा तुम्हीच, मला नाही यायचं, मला नाही यायचं, जा बाबा.
चल. चल उचलून घेतो चल.
खरं का?
हा चल.
घ्या मग चला.
अयो लय खातीला का तू, एवढं खात्यात का?
<laughs> तुम्ही खात जा ना मग.
एवढं असतं वय, कटाळा आला र एवढं.
या, दोनच बाहेर चढले तुम्ही.
बस बस की का.
फेकून.